गुल्लरच्या सहाय्याने दोन कारच्या काचा फोडून चोरट्यांनी मागील सीटवरील बॅगा लांबवल्यात. सांगलीतील जिल्हा परिषद समोर आणि स्टेशन चौकात भरदिवसा घडलेल्या या घटनेने खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी रोकड दागिन्यासह 30 हजारांचा मुद्देमाल लंपास केला. याबाबत सांगली शहर व विश्रामबाग पोलिसांत नोंद झाली आहे. अधिक माहिती अशी, मंगळवारी दुपारी 11:30च्या सुमारास जिल्हा परिषदेसमोरील जलभवनालगत गुळवणी नावाच्या व्यक्तीने कार पार्क केली. जवळच्या दुकानात ते खरेदीसाठी गेले होते. रिक्षातून आलेल्या चोरट्यांनी गुल्लरच्या साह्याने त्यांच्या गाडीची काच फोडली. मागील सीटवर ठेवलेल्या दोन बॅगा घेऊन चोरटे पसार झाले. त्यानंतर काही वेळातच स्टेशन चौकातील एका मोबाईल शॉपीसमोर डॉक्टर अपर्णा हेमराज यादव यांची गाडी फोडली. यादव या एका हॉटेलसमोर गाडी पार्क करून टेलरिंग दुकानात गेल्या होत्या. क्षणार्धात चोरट्यांनी त्यांच्या गाडीतून पर्स चोरून नेली. या पर्समध्ये अर्धा तोळे सोने, 10 हजारांची रोकड असा एकूण 30 हजारांचा मुद्देमाल लांबविला. वर्दळीच्या रस्त्यावर घडलेल्या या दोन्ही घटनांनी शहरात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळताच सांगली शहर व विश्रामबाग पोलिसांच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. चोरट्यांच्या शोधासाठी परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली, पण चोरट्यांचा सुगावा लागला नाही. चोरटे रिक्षातून आल्याची माहिती समोर आली आहे. गुल्लरच्या साहाय्याने क्षणार्धात काच फोडून ते सांगली मिरज रस्त्याने निघून गेलेत. जिल्हा परिषदेजवळ कारमधून चोरलेल्या बॅग गेस्टहाऊस चौकात टाकल्यात. पोलिसांनी याची माहिती मिळताच बॅगची तपासणी केली. बॅगेत कागदपत्रे व कपडे होते. 3 ते 4 चांगले कपडे मात्र चोरट्यांनी काढून घेतल्याचे पोलिसांनी सांगितले.